तर नमस्कार मित्रांनो, तर कालपासून सर्व ऑल फॅमिली म्हणजे थोडं टेन्शनमध्ये होते. संध्या रात्री स्वयंपाक केला होता, रात्री कोणी जेवलं नाही, ना दाजी जेवलं ना ताई जेवली, प्रियंका आहे असे लेकरांनी खाल्लं बसले, कारण सारे टेन्शनमध्ये होते. बऱ्याच कमेंट आल्या तुमच्या की सोमादादा तुमचा भाऊ तिकडं रडला, ते बघून खूप वाईट वाटलं. तर तुम्ही जरा समजवण्याची गरज आहे, कारण शेवटी तुम्ही एकामेकाला आहे. बरं का रडला, काय झालं काय म्हणलं तुम्हाला थोडंसं बोलावं. आणि त्या अगोदर ताईंदाजी जाणार होते कालच, पण ॲक्च्युली ही जे घरामध्ये काय गोष्टी झाल्या ते बघून हे दोघांचं सुद्धा पाऊल उचललं नाही.
आम्ही नाही गेलो. रात्री तात्याला बोललो, समजवून सांगितलं, पूजाला सांगितलं. थोडीशी पूजाने साथ द्यायला पाहिजे ना, त्याच्या पण डोक्याला टेन्शन येतंय किती.
झालं तर काय ॲक्च्युली खरं कारण त्या पाठीमागचं, तो वारंवार एक हाडाचा कलाकार आहे. आज एक हाडाचा कलाकार आज एवढा डसा डसा रडला, कुठंतरी त्याचं दुःख आलेलं दाटून मन मोकळं त्याने कोणापाशी करावं हेच कळत नाही त्याला. कारण तो म्हणतो की माझ्यावर बऱ्याच जबाबदाऱ्या पडलेल्या आहेत, करता धरताच रडला तर पाठीमागची कशी व्हायची, म्हणून तो लय म्हणजे दुःख दडून ठेवतो.
दुःख म्हणजे त्याचा स्वभाव असा आहे, स्वतःला किती पण त्रास करून घेतो पण समोरच्याला दुखवत नाही. मग समोरचा किती पण चुकू द्या, ती तिथं त्याला माफच करतो.
असं ते मग दाटून मन आलं त्याचं. आणि त्यातल्या त्यात त्याला वाटतं की बाबा चला लवकर लवकर आता लेकरं मोठी ही झाली, पोरं शिक्षण आहे ती, एवढं रूम भाडं आहे, आपण शहर ठिकाणी एवढी फॅमिली राहणं म्हणजे जोक नाही मित्रांनो. Light bill, gas, wifi, recharge सकट आणि रूम भाड्या सकट आणि खाण्यापिण्या सकट काय खर्च होतो आज आम्हाला माहिती आहे, आम्ही राहतो सिटीमध्ये. मग त्याला पण वाटतं की बाबा कुठंतरी आपण कष्टाला फळ यावं म्हणून तो एवढे व्हिडिओ कॉमेडी बनवतो. पण लोक पण असेच की ती व्हिडिओ न बघता तुम्हाला फक्त दुसरं भांडणं फिरणं काय असलं की कचून बघता. मग त्याला वाटतं माझी मेहनत, हा व्हिडिओ चाललं ना तो नेहमी प्रसन्न असतो यार, छान वाटतं त्याला. पण व्हिडिओ कमी चाललं तर मग कुठंतरी नर्वस झालेलं, मग तो प्रयत्न करतो व्हिडिओ बनवायचा. आणि त्यात आपली जी जन्मसाथी आहे शेवटपर्यंत, तर तिने साथ नाही दिली.
अर्धांगिनी.
सरळ पूजा काय करते, काय करते ग ताई, हे चिट्या काय केलं तू होती तिथं, ये ग इकडे इकडे ना, काय झालं सांग मला, काय केलं तिने. मग तिला बोलणार आहे इकडे पूजाला बोलून जरा, हा जिथं चुकतंय तिथं हेच करणार. काय केलं तिने,
काय ते मामाने सांगितलं, ते शॉर्ट व्हिडिओ चालू होता ना तेव्हा.
फक्त तिला एक डायलॉग होता की बाबा आपण दुसऱ्याला शिकवतो ज्ञान आणि आपण खातो शान, एवढं होतं.
हा
आणि तिला माईक लावला, वारंवार बनवायला सांगतोय, पण डायरेक्ट तिने काय केलं माहिती आहे, माईक काढला आणि हे म्हणली हे धरा मला येत नाही, मी चालली कामाला.
माईक काढून त्याच्या हातात दिला.
हा ते उलट सुलट म्हणत होते काय बी.
बरं ती झाले. दुसरी गोष्ट, कधी कधी नाही आलं की हा एवढा मेकअप केलेला खा, समजा साडी फिडी भिडून टाकायची इसकाटायचा, मला नाही करायचं, मला नाही आवडत. प्रियंका तुला काय म्हणली, हा काय म्हणली तर म्हणली की मला नाही आवडत, मला नाही करायचं. अरे मला नाही करायचं, अरे आपलं जीवनच त्याच्यावर आहे, आपलं यूट्यूबर आहे आपण, नाही येत म्हणजे मग तुला येत नाही म्हणजे प्रयत्न कर ना तू. तुला नाही, तू डायरेक्ट जर माईक हातात देऊन जर निघून गेली तर काय होईल मित्रांनो मला सांगा, त्याला टेन्शन येईल का नाही? हा आणि मग तुम्हाला सांगतो, काल मी बसलो होतो असंच आणि डायरेक्ट तुम्हाला सांगतो पूजाचा कॉल आला. पूजाचा कॉल आला प्रियंकापाशी आणि प्रियंकापाशी रडत होती ती, रडत होते. आणि आता प्रियंकाला काय म्हणली, काय म्हणली का तुला? हा काय म्हणली?
काही स्वीटीने सांगितलं तसं, म्हणले आवडत नाही मला, मला नाही करायचं. म्हणलं तसं का करते, भाऊजी सांगतात दोन तीन वेळा प्रॅक्टिस कर, करू लाग म्हणलं, म्हणते मला नाही करायचं.
तिला एवढं टेन्शन आलं होतं की रडत होती, मी ऐकलं स्पीकर ऑन होता. ती म्हणली मला लय टेन्शन आलंय आणि हे कुठे गेल्या तर बघा नाही त्या व्हिडिओमध्ये काय काय बोलल्या तर. हिला सांगितलं प्रियंकाला की तिला बोल की रडू नको म्हणलं, वाटलं तर आईला घेऊन इकडे ये म्हणलं. नक्की काय झालंय? मग मी व्हिडिओ पूर्ण बघितला, पूर्ण बघितला तर पहिल्यांदाच माझा भाऊ रडलेला बघितलं. ह्याच्या आधी कधी रडलेलं बघितलं होतं माहिती आहे का दाजीने?
हम्म.
तुम्ही कधी बघितलं होतं का?
नाही, लहानपणी कधी रडला असला तर हा एकदाच रडला होता. कधी ती नवीन त्या काहीतरी कामात गेलता बघ तिकडे बारामतीला, ते ह्याच्यामध्ये नव्हता का जायचा लिंबाखाली आपण त्याच्या वेळेस फक्त त्याच्यावर त्याला कालच बघितलं तसं.
हा. ते कामाचं काहीतरी त्याच्यात धोका भेटलेला तेव्हा.
दाजीने त्याला पन्नास हजार रुपये दिलते लहानपणी आणि जा म्हणलं तू कंपनी चांगला लागतो लाग. आणि त्याची तिथं फसवणूक झाली होती. दाजी म्हणलं पैसे जाऊ दे पण तू नको टेन्शन घेऊ. त्या टायमिंगला एक रडला होता ते. आणि मला आठवतंय की घरामध्ये तुम्हाला सांगतो माझी आणि प्रियंका आईवडिलांची भांडणं झाली होती आणि मी डायरेक्ट घरामधले असे फिटिंग वगैरे समजा लाईटी फिटी तोडून टाकल्या होत्या, भांडे इसकटले होते, पसारा भरून गाडी बोलून निघालो होतो राहायला दुसऱ्याकडे. तेव्हा एक डसा डसा रडला होता, म्हणलं जाऊ नको तू. आणि तेव्हा त्याचं लगीन पण झालं नव्हतं. आणि त्याच्यावरती काल रडलेलं बघितलं, लय वाईट वाटलं मला पण. पण मी काय पण गोष्टी तुम्हाला सांगतो म्हणजे नरड्यापर्यंत येतात पण नाही बोलून दाखवत. आज म्हणजे पांडूच्या डोळ्यात पाणी आलं, हे फॅमिलीमुळं आलं म्हणून तिथं मला काही चिड आलं नाही, क्रोध आला नाही, शांत. जर हेच पाणी जर कुठल्या माणसासाठी किंवा कुणी काय त्याला दगा फटका केला असता किंवा कोण टोचून बोललं असतं किंवा त्याला अडचणीत आणलं असतं, दम दिला असता, मग त्याची मी काय केली असती ती त्याच्या जीवाला माहिती आहे, समजायला माहिती आहे.
फक्त ॲक्च्युली माझं असं झालं काल की जीभ पण आपली होट पण आपलं, बाबा आता पूजा चुकली, त्याला आलं बऱ्याच वेळा त्याला त्रास दिला असता, मानसिक त्रास लय बेकार असतो मित्रांनो. आधीच घरचं टेन्शन असलं त्यामध्ये जर अजून असं बायकोने पण हे केलं, बाहेरच्या कलाकारांना पैसे वगैरे द्यायला लागतात, तुला पण पुढं कुठं तरी फोकसला तू आणतोय, मग तू साथ देणं हे तिचं काम आहे. पण तो जर असं डायरेक्ट मला नाही येत म्हणून हे केलं तर चुकते पूजा, मग परत रडत बसायचं, काय बोलणार आई, काय बोलू शकत नाही, आपा नाही, दाजी नाही. दाजी काल लग्नाला गेलं तर दाजीने व्हिडिओ बघितला, दाजीसुद्धा मला म्हणलं म्हणलं दाजी पनीरची भाजी केली जेवायला, दाजी म्हणलं मला काय जेवण नाही, मला एवढं बेकार वाटलं, एवढं बेकार की पाणता त्या पहिल्यांदा रडलेलं बघितलं. दाजीचं आमच्या लय जीव आहे मित्रांनो, दाजी अक्षरशः रडलं. दाजी म्हणलं ती बघून मला लय बेकार वाटलं, मला काही जेवायचं नाही काय नाही, दाजीचा मूडच गेलता, दाजी होतं फुल टेम्परेशनमध्ये, टेन्शनमध्ये.
थोडंसं मांस आणलं होतं रात्री तात्यासाठी, म्हणलं खाईन पोटभर तरी. त्याने पण जेवण नव्हतं केलं काल दिवसभर. केलं रात्री थोडं तीत, पण नाही कोणीच नाही पोटभर खाल्लं. खाल्लं म्हणायला खाल्लं थोडंसं, नाही खाल्लं.
नाही खाल्लं, दाजी पण टेन्शनमध्ये आलं, म्हणलं एवढं बेकार वाटलं मला की कसं काय एवढं हे झालं, म्हणलं आलं असं टेन्शन, पहिलं दुःख हे ते काय मन दाटून आलं असं, त्याला वाटलं असं कुठंतरी बायको पण अशी करते एकटा पडल्याने बोलला, ती पण रागाच्या भरात त्या टेन्शनमध्ये नाही मला कोणाची गरज म्हणला, आय आपण बायकोची ना भावाची ना कोणाची, गेला बोलून. काय माणूस टेन्शनमध्ये काय संतुलन बिघडचं, मनावर तोल राहत नाही, काही बोलून जातं, जाऊ दे काय
महत्वाची ज्याची गरज आहे तीच आधार देत नाही, साथ देत नाही.
पूजा नाही करायला पाहिजे, तू पण समजून सांग तिला, तिला म्हणावं तू प्रयत्न करायचं नाही म्हणून जमत नाही, दुसऱ्याचं नवरं कचाकच तुला सांगतो ढकलत्यात, जा कामाला, जा कंपनीत, जा गावड्याच्या हाताखाली, असलं करतात, तुला तर तसलं नाही ना, लका समजा ऐकतंय की जाग्यावर.
सांग.
हा कुठं तू आमच्या बायका अजून मित्रांनो लग्न झाल्यापासून कोणाच्या बांधाला नाही, ह्यांना कसलं दुकान माहीत नाही, ह्यांना कसली गिरण माहीत नाही, कुठलं काय आणायचं माहीत नाही, ह्यांना परपंच अजून कसला माहीत नाही, नेट कसं असतंय ते, कोणाचं देणं घेणं माहीत नाही, ह्यांच्यापर्यंत कसलं नसतंय. आमचं आम्ही समजा हँडल करतो, कधी ह्यांना अजून हे माहीत नाही की साबणाची किंमत माहीत नाही, ह्यांना समजा तेला डब्याने फिब्याने आणून गाडी फिडी इसीन फॅनन एवढं दिलंय, आले दिवस चांगलं, दुसऱ्यापेक्षा बरं आहे. मग ही लय थोडं प्रॅक्टिस केली, ॲक्टिंग केली, साथ दिली तर लय बिघडत नाही. उलटं झालंय. माझी बायको तुम्हाला सांगू मला म्हणते चला रील बनवू, आणि मला वेळ नसतोय, मी नाही म्हणतो. आणि इथं उलटं आहे, पांडूला आवड आहे तर ते बायको साथ देत नाही. पूजाला सुद्धा मी बोलणार आहे, तुला नेट म्हणजे कसं असतंय तुला माहीत नाही बाळा, तुला कसं आहे घरचे बॅकग्राऊंड बघून आम्ही दाजी नेहमी म्हणते जाऊ द्या, ती तरी आपली लेक काय ही काय पांडू बायको काय एकच आहे, म्हणून तिला कधी दाजी बोलून देत नाही किंवा आम्ही बोलत नाही, कुठल्या शब्दाने दुखवत नाही, लय लाड करतो आम्ही बायकांचा. पण ह्यांनी जर असं येड्यावून केलं मला सांगा बरं टेन्शन येईन का नाही?
अशा गोष्टी त्या. मग कालचा दिवस लय मूड हाफमध्ये होता, समजे टेन्शनमध्ये होती. व्हिडिओ बघितल्यावर मीच त्याला कॉल करणार होतो डायरेक्ट, म्हणणार होतो काय तुला अडचण काय मला सांग, नक्की तिचं निमित्त घेऊन तुला कोण दुसरं काय बोललंय का, कोण अडथळा आणतंय का, कोण दबाव आणतंय मला सांग, त्यामुळं तू रडतो फिरतो काय म्हणलं. पण म्हणलं नको, पहिलं दाजीला विचारावं, ताईला विचारावं, आईला आपाला, ह्यांच्याकडनं कळलं की नाही ते पूजेने ॲक्टिंग एका इथं बाहेर कोणालाच माहीत नाही, व्हिडिओ बनवला निघून पण गेलता. परत दाजीने समजून सांगितलं. तू काय बोलली त्याला?
नको टेन्शन घेऊ म्हणलं जास्त, काय सणताप करून घेऊन काय व्हायचंय म्हणलं, तुझं तू करत राहा म्हणलं. तिला हळूहळू मी सांगते म्हणलं, बोलते, नको टेन्शन घेऊ म्हणलं. तू रडलेला बघून आमच्या जीवाला कसं वाटत असन म्हणलं, कधी तुला रडलेलं बघितलं नाही असं.
मी पण तुम्हाला सांगतो आता काय म्हणलं की बाबा फॅमिलीसाठी त्या डोळ्यात पाणी आलं, चालेल नवरा बायकोचं असतंय, होत असतंय थोडं इकडं तिकडं, म्हणून मला काय मी कोणाचं कोणाला ताव काढू काय, पण ॲक्च्युली ह्या जाग्यावर दुसरं कोण असतं तर त्याचं तुम्हाला सांगतो
ते तर कोणच गप बसलं नसतं, तू तर बरोबर नसता बसला गप.
गप बसलं नाही, मी घरातनं ओढून हाणला असता, बारका असणं होता मोठा असणं होता कुठला जहागीरदार असणं, आई बहीण काढली असती त्याची, दहा वेळा त्याला रडवलं असता आणि त्याच्या पाया पडायला लावलं असतं पांडूच्या. मग असं मी माणूस आहे. ह्याच्या आधी पण किस्सं लय झालेलं आहे की दुसऱ्या नुसतं पांडूची चलनिक म्हणला होता एक जण, तर त्याची आई बहीण काढली होती, मोठा लॉजचा मालक होता मोठा, हॉटेल फिटेल, ती म्हणला होता भावाला बोलव बाबा माफी मागतो. म्हणलं धंदा करायचा असला नीट करायचं म्हणलं, नाहीतर म्हणलं लय उशीर लागायचं नाही. तेव्हा त्याने माफी मागितली होती पांडू. नुसतं मला पांडू म्हणला होता की बाहुड्या तिला का मी भाजी घ्यायला गेलतो, ती असं म्हणला की एवढी नुसतं तू एवढं कमवतोय चल नाही का, असं काहीतरी म्हणला होता काहीतरी. मग आपलं पुली वस्तू कुठली घेतली कमी जास्त केलं पाहिजे ना. पांडू मला वाटतं काहीतरी कमी करा, त्यावरनं ती बोला एवढं कमवतोय कुठं ठेवतोय काहीतरी. मग पांडू निघून आला आणि मला सांगितलं, तर त्या मालकाची आई बहीण काढली होती मी. तेव्हा ती मालक म्हणला की चुकलं तुझ्या भावाला बोलव. म्हणलं नीट राहा म्हणलं, नीट धंदा कर म्हणलं. आजची लॉजचा मालक आणि तीन मजली बिल्डिंग ही ती रोडच्या कडे, ती जमणार नाही म्हणलं. अशा गोष्टीत. आणि आज ह्याच्या तर डोळ्यात पाणी बघितलं तर आम्ही गबसन का, पण कोणासाठी कोणाला बोलावं, कुठं झटक घ्यावं. तर पूजाला जरा थोडा शब्दाचा मार देतो, मी बोलतो जरा समजून सांग, माणसाने नेहमी समजून सांगितलेलं फरक पडतो. नशीब की बाबा दाजी पण होतं, ताई पण होती काल, म्हणून ते आटोप्यात आणलं, सांगितलं असं समजून.
नाही सांगितलं पांडूला सांगितलं, आता पूजाला बी थोडंसं सांगायचं करल ती पण, पण तिला काय अं, येत नाही. जरी सांगितलं तरी ते हा होय म्हणते तात्पुरतं, पण तिने करा- करायला पाहिजे थोडं थोडं.
शिकायला पाहिजे. आज किती दिवस झालं पांडा ते शिकवतोय, सगळं जिथल्या तिथं देतोय, नीटनाटकं राहा म्हणतोय.
हम्म.
या मला जर अशी साथ असती ना दाजींची, किती मी व्हिडिओ बनवला असतं, किती रील्स बनवले असत्या.
नाही नाही दुसरी माझी साथ नाही काय मग?
कुठं कोणत्या व्हिडिओ मध्ये साथ आहे तुमची? रील्स मध्ये नाही, व्हिडिओ मध्ये नाही, कशातच नाही.
असं माझ्यावर चांगलं काय केली?
नाही नाही बरोबर आहे. मला जरा असं साथ असती ना दाजींची, लय बनवलं असतं मी.
आणलं शेवट
नाही पण साथ नसली तर पण आ, सगळ्या गोष्टीचं हे तर आहे ना.
तर बाकी आधार आहे.
हा ते आहे, पण सगळं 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 बाकीची नाही, सगळी साथ आहे बरोबर, सगळं आहे जिथल्या तिथं.
हिचं फक्त ताईचं म्हणणं आहे की बाबा दाजीने माझ्याबरोबर नाचावं सरळ सरळ. आता पांडू प्रयत्न करतोय की पूजाला सुशिक्षित सुशिक्षित ठेवायचं, मॉडेलिंग मॉडेल बनवायचं, असं त्याचा विचार आहे की बाबा स्टँडर्ड राहिलं पाहिजे, आपल्या लोक वेगळ्या नजरेने बघतात, एक आपण चांगलं हाय पाहिजे.
फक्त व्हिडिओ बनवण्यात आणि रील्स बनवण्यात. हम्म.
मग आपण गरीब येत नाही आलो, पण आता चांगले दिवस आले तर मग व्यवस्थित राहा ना, कशाला उगाच असून पण नसल्यागत दाखवताय. त्यामुळे त्याला नेहमी वाटतं की चांगलं राहावं, व्यवस्थित टापटे पोरं फिरं, नेहमी सुटबुटात राहावं. एक कधी कोण भेटायला येईन, कधी कोण शिल्पी येईन सांगता येत नाही. ह्यांचं आहेच घरात आळाम डाळाम समज चालू, मग त्याची चिडचिड होते, वरण असं पण करते. नशिबाने नवरं चांगलं भेटलं त्यांना. आता ताई पण तिच्या प्रयत्नाने करते.
नाही, भावजया माझ्या दोन्ही भावांपेक्षा भावजया दोन्ही पण चांगल्यात माझ्या. तसं नाही तुम्ही चांगले भेटलाय तर, फक्त तेवढंच फक्त तिचं चुकतं, बाकीचं काय नाही. बाय सगळं जिथल्या तिथं चांगलं आहे, व्यवस्थित आहे. फक्त तेवढं ती त्याला साथ व्यवस्थित देत नाही, तेवढंच फक्त तिला येत नाही त्याच्यामुळं.
मी नाही कॉल केला पांडूला, करणार होतो, मला एवढं टेन्शन आलं तर कॉल करून फक्त अडचण विचारावं, पण म्हणलं ह्याच्या आधी पण दोन तीन वेळा पूजेने असं केलं म्हणून त्याला टेन्शन आलं असं, म्हणून मी केलं नाही. मी पहिलं दाजीला, ताईला, आईला, वडिलांना चौकशी केली, तीच उत्तर आलं म्हणून मी केलं नाही. नाही तर मग शेवटच्या टायमिंगला मी आहेच की समदे वरून समदे पुरल्यावर मी असतोय, म्हणून मी काय जास्त लक्ष दिलं. आणि तर ताई दाजी होती म्हणून तर काय जास्त लय लोड घेतला नाही. म्हणलं हे दोघं आहेत म्हणलं विषय नाही काय. वाईट वाटलं मग तुम्ही जी कमेंट केले की भावाला समजून सांग, गरज आहे, केलं शांत समजून सांगितलं. अशी चिडचिड झालते नाही व्हायला पाहिजे. बाकी तुम्ही पण त्याचे व्हिडिओ बघत जावा, कॉमेडी एवढं कष्ट करतोय फक्त तुमच्यासाठी म्हणून त्याचा चॅनल आहे, त्या चॅनलला जावा, कोणी सबस्क्रायबर केलं नसेल करा, त्याचे व्हिडिओ बघा, फुल कॉमेडी असते.
कॉमेडी व्हिडिओला किती मेहनत घेतोय ते.
एवढं मेहनत करतो त्याला फळ भेटावं कुठंतरी, मग त्याला टेन्शन येतं आणि घरच्यांनी पण असं साथ सोडल्यावर अजून जास्त टेन्शन येतं. तुमच्यासाठीच करतोय ती मनोरंजनासाठी. आणि पूर्ण आपलं यूट्यूब फॅमिलीला माहीत नसन तरी सांगतोय की पूर्ण आमचं यूट्यूबवरच समजा चालतं, यूट्यूबवरच समजा आपलं येणं जाणं, याड येते त्या बाहेरची कामं, एडिटिंग सॉफ्टवेअर वगैरे ही ती असेल, प्लस चॅनल ह्या माध्यम ऑनलाईनचा बिझनेसवर समजा आपलं चालतं आहे, त्यातनं इन्कम आहे, बाकी कुठलंही काही नाही. <clears throat> जास्त लक्ष पण देत नाही. तर चला ठीक आहे, व्हिडिओ मोठा होतोय, बाकी जेवढ्या गोष्टी होत्या तेवढ्या तुमच्यापाशी मी क्लिअर केल्या. दाजी ताई आहेत, आज थांबताय ना?
नाही आज काल जायचं होतं पण दाजी लग्नावरनं आलं म्हणलं आता तात्याचं इथं त्याला समजून सांगणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं म्हणलं थांबू.
रात्री एक वाजेपर्यंत ह्यांचं कॉल. बरं चला ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ मोठा होता.